आईच्या गावात मराठीत बोल आ- आज प्रीमियर झालेला आहे. अ, खूप मजा आली. हा मूवी काय आहे की एक एन आर आय इथे येतो, त्याला कळत नाही मराठी कल्चर आणि इथे तो अ, सगळं शिकतो, भाषा शिकतो, कल्चर, आमचा भावना, हे सगळं शिकून त्याला कळतं मराठीचं काय अर्थ आहे. अ, ह्या मूवीमध्ये खूप अ, मोठे मोठे कलाकार आहे. संस्कृती बालगुडे, पार्थ भालेराव, इला बाटे, अ, किशोरी शहाणे, उदय टिकेकर आणि अ, अविनाश विश्वजीतनी सॉंग्स केलेले आहे. अ, ऋतिकेश रानडेनी अ, गायले.
खूप मजेदार फिल्म आहे. एक मराठी प्रेक्षक असतो की ज्याला ना अ, आपलं कम्फर्ट फूड खूप आवडतं. तसंच मला वाटतं हा चित्रपट पण तसाच आपला कम्फर्ट फूड आहे किंवा आपला कम्फर्ट सिनेमा आहे.
खूप मूवीज येतात आहे मराठी मूवीज, ते चांगलं आहे, पण ऑडियन्सला खूप स्ट्रेस आहे. त्यांना दोन तास बसायला, एन्जॉय करायला असं मूवी कोण काढत नाही. तर मी काढेल. जेव्हा मी येतो खूप कॉमेडी होत आहे स्क्रीनवर.
खूप मजा आली हे हे काम करताना. ओमीचं पदार्पण आहे मराठी चित्रपटसृष्टीत, तर त्यामुळे त्याच्यासाठी हा सिनेमा खूप चांगला राहील असं वाटतं. खूपदा आपण प्रिटेंड करतो की आपल्याला मराठी येत नाही आणि ते कळतं. <laughs> इवन ओमी जो अ, अमेरिकेत लहानाचा मोठा झाला, त्याला आल्यावर पण थोडं थोडं तुटकं मुटकं मराठी येत होतं. तो अजिबात येत नाही असं होत नाही.
आणि मला खूप छान वाटतं की आमच्याकडे इतका चांगलं मराठीचं इंडस्ट्री आहे, चांगले आमचे लोक आहे, एकदम साधे लोक आहे, छान छान मराठी मूवीज बनवायला येतात आणि आमचे सगळे लोक, इंटरनॅशनल लोक पण अ, आवडणार त्याला.
नमस्कार, मी शुभंकर तावडे आणि जस्ट मी आईच्या गावात मराठीत बोल हा सिनेमा बघितला. म्हणजे मी एवढा वेळ कधीच सलग हसलो नाहीये, कारण की ओमी वैद्यचं टायमिंग आणि त्याचं क्वर्कीनेस आणि जी काय त्याची मजा आहे ना, आधीच्या त्याच्या प्रत्येक सिनेमामध्ये ती थोडी थोडी दिसली, आता फुल फ्लेश दिसते. सो ह्याच्यासारखं म्हणजे लाफ्टर रायट नाहीच आहे.
ओमीचा ह्युमर हा खूप वेगळाच वेगळाच ह्युमर आहे, त्याची मजा खूप वेगळी आहे. सो माझ्यासाठी हा खूप वेगळा अनुभव होता.
आणि खूप गोड, खूप सुंदर फिल्म आहे. फर्स्ट हाफ खूप हिलेरियस आहे, फनी कॉमेडी आहे आणि सेकंड हाफ तेवढाच इमोशनल आणि तेवढाच सुंदर आहे.
प्रत्येक जण या फिल्ममध्ये जेवढे ऍक्टर्स आहेत,
ओमी वैद्य ऑफकोर्स, संस्कृती, पार्थ,
त्यांची कामं सुद्धा खूप सुंदर झाली आहेत. बाप्पा जोशींचं काम मला तर माझे ते फेवरेट आहेत.
त्याच्यामुळे तुम्हाला जर का छान टाइम स्पेंड करायचा असेल तर नक्की फिल्म पाहायला जा.
त्याच्या आयुष्यात मी प्रॉब्लेम्स वाढवतो का कमी करतो हे बघायला तुम्हाला थिएटरपर्यंत जावं लागेल.
सिनेमा आवडेल ना आवडेल ही खूप वेगळी गोष्ट आहे, पुढची गोष्ट आहे, पण तिकीट काढून चित्रपटगृहात जा.
तर अ, नक्की बघा जवळच्या सिनेमागृहात आईच्या गावात मराठीत बोल.